अजितदादांनी अतिवृष्टीग्रस्त भागांना भेट देऊन शेतकऱ्यांची वेदना जाणून घेतली. पिकांची पाहणी करत त्यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले आणि तातडीच्या मदतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू केली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सरकार तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका, असा विश्वासही दिला. तर दुसरीकडे केंद्रात खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांनी थेट केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांना पत्र पाठवून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष आर्थिक मदतीची मागणी केली. एका बाजूला अजितदादा प्रशासनासोबत मैदानात उतरत शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला वहिनी साहेब केंद्रात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात हा एक दुर्मिळ पण अभिमानास्पद योग आहे. संविधानिक पदांवर असलेले पती पत्नी दोघंही शेतकरी आणि जनतेच्या कल्याणासाठी अहोरात्र कार्यरत आहेत. अशा समर्पित नेतृत्वाची आज राज्याला आणि शेतकऱ्यांना खरी गरज आहे.